सिल्लोड आरोग्य विभागात झालेले Padbharti घोटाळ्यात माहिती अधिकार कायदा अंतर्गत तसेच मी दिलेली तक्रार अनुषंगाने प्राप्त झालेले चौकशी अहवालात आधारे सिद्ध झालेला आहे की Padbharti प्रक्रियेत अनियमितता झालेली आहे. पाच सदस्य समितीने सं संगनमत करून हा घोटाळा केलेला आहे. सदर Padbharti घोटाळ्यात कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांचे सख्खे जवाई सय्यद राशिदुल्ला खान व अब्दुल सत्तार यांचा एक हाती सत्ता असलेली नगर परिषदमधील प्रकल्प अधिकारी देवेंद्र सूर्यवंशी यांचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे सदर प्रकरणामध्ये प्रचंड मोठा राजकीय दबाव असून अब्दुल सत्तार यांच्या राजकीय दबावामुळे अधिकारी प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास चालढकल करत आहेत. सिल्लोड शहर पोलीस स्टेशन इथे मी प्राप्त अहवालानुसार लेखी तक्रार देऊन गुन्हा नोंद करण्याची विनंती केलेली आहे. परंतु अब्दुल सत्तार यांचे जवाई यात सामील असल्याने आतापर्यंत प्रकरणात गुन्हा दाखल झाला नाही. महाराष्ट्र शासनाकडे माझी मागणी आहे की त्यांनी सदर प्रकरणात तत्काळ दखल घेऊन दोषी अधिका अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी. राजकीय दबावात कोणाची हायगाय करण्यात येऊ नये. आपला शेख अमान.